City News, वसा जनसेवेचा.
अकोला येथील सिंधी कॅम्प भागात गेल्या अनेक वर्षांपासून अवैध सावकारीचा धंदा करीत लोकांना लुबाडणाऱ्या अकोला शहरातील प्रतिष्ठित उद्योजक कृपलानी परिवारासह एका व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वर्षानुवर्षे सावकारीच्या धंद्यातून लोकांकडून अव्वाच्या सव्वा पठाणी वसुलीने पैसे उकळणाऱ्या कृपलानीच्या पापांचा घडा अखेर भरला असून जिल्हा उपनिबंधक सहकारी विभागाच्या वतीने ही कारवाई करण्यात आली आहे. ज्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे त्यामध्ये प्रामुख्याने मनोहर अडितमाल कृपलानी, त्याचा मुलगा दिनेश मनोहर कृपलानी तसेच संतोष श्रीराम अहिर यांचा समावेश आहे. कृपलानी परिवार अवैधरित्या सावकारी करीत असल्याचा व मोठ्या प्रमाणात नागरिकांना लुबाडत असल्याच्या तक्रारी यापूर्वी अनेकदा करण्यात आल्या होत्या. सिटी न्यूज व दैनिक जनसंचलन या प्रकरणात गेल्या 2-3 वर्षांपासून सातत्याने आवाज उठवण्याचा प्रयत्न करीत आहे. वर्षानुवर्षे सावकारीचा धंदा करून हे कृपलानी पितापुत्र चांगलेच मस्तवाल झाले होते. आपले कोणीच काही वाकडे करू शकत नाही या आविर्भावात ते वागत होते. नागरिकांना आधी कर्ज द्यायचे, त्यांच्याकडून कोरे चेक, संपत्तीचे कागदपत्र घ्यायचे व नंतर मोठ्या प्रमाणात लोकांना ब्लॅकमेल करून अवैधरित्या व्याजाची वसुली करायची हा या पितापुत्राचा धंदा होता. दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजने सातत्याने या संदर्भात वृत्तमालिका प्रकाशित करून सहकार विभाग व जिल्हा उपनिबंधक कार्यालयातील अधिकाऱ्यांना जागवण्याचा प्रयत्न केला. बुलढाणा जिल्हा उपनिबंधक कार्यालयातही कृपलानीच्या विरोधात अनेक तक्रारी होत्या. मात्र आजवर कृपलानी पितापुत्रांना प्रशासनाकडून अभय मिळत आले. त्यामुळे त्यांचा माज चांगलाच वाढला होता. सततच्या तक्रारी आणि दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजच्या दबाव व तक्रारीमुळे 7 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी सकाळी कृपलानीच्या घरावर कर्तव्यदक्ष जिल्हा उपनिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी छापा टाकला होता. या छाप्यात अनेक आक्षेपार्ह कागदपत्रे, नागरिकांकडून बळजबरीने घेतलेली संपत्तीची कागदपत्रे, कोरे चेक, बॉन्ड पेपर सापडले होते. त्यानंतर या संदर्भात जिल्हा उपनिबंधक विभागाने कृपलानी पितापुत्रास योग्य ते म्हणणे मांडण्याची संधी दिली होती. दरम्यान चौकशीमध्ये हे दोघेही पितापुत्र दोषी आढळल्याने त्यांच्यावर अखेर जिल्हा उपनिबंधक विभागाचे सहकार अधिकारी श्रेणी 1 दीपक वामनराव शिरसाट यांच्या तक्रारीवरून कृपलानी पितापुत्रांच्या विरोधात महाराष्ट्र सावकारी अधिनियम 2014च्या कलम 39 नुसार गुन्हा दाखल झाला आहे. खरे तर कृपलानी पितापुत्रांवर ही झालेली कारवाई फारच संथगतीने झालेली आहे. त्यामुळे त्यांना या प्रकरणात सुटण्याची बरीच संधी प्राप्त होण्यास मदत झाली आहे.
परंतु या प्रकरणी उशीर झाला तरी आता गुन्हा दाखल झाल्याने अनेक पीडितांना न्याय मिळण्याची अपेक्षा आहे. बुलढाणासह अकोला जिल्ह्यात कृपलानी पितापुत्राच्या बदमाशीचे आणि नालायकपणाचे बळी ठरलेले आहेत. त्या सर्वांना न्याय मिळू शकेल. फक्त या प्रकरणी पोलीस आणि उपनिबंधक कार्यालयाने यापुढील काळात चालढकल करू नये. पोलीस विभागाने या प्रकरणी लवकरात लवकर कृपलानी पितापुत्रांना चौकशीसाठी ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी करणे गरजेचे आहे. जोपर्यंत या दोघाही पितापुत्रांवर योग्य ती कायदेशीर कारवाई होत नाही, तोपर्यंत दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज आपली मोहीम अशा अवैध सावकारांच्या विरोधात सुरूच ठेवणार आहे. जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, सिटी न्यूज.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.